नगरच्या जिल्हा रुग्णालयातून बनावट दिव्यांग प्रमाणपत्र मिळवल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. रुग्णालयातील कंत्राटी कर्मचाऱ्यांसह प्रमाणपत्र घेणाऱ्या चौघांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा रुग्णालयाचा पासवर्ड, लॉग इन I D वापरून शासकीय पोर्टलवर खोटी माहिती अपलोड करत हे प्रमाणपत्र मिळवलं होतं.
आलं की कोणीतरी अज्ञात व्यक्तीने जिल्हा रुग्णालयातील एखाद्या कर्मचाऱ्याच्या मदतीने ते प्रमाणपत्र यू डी आय डी पोर्टलवर जनरेट करून घेतलेले होते, कारण त्यांची नोंद आमच्या जिल्हा रुग्णालयाच्या कुठल्याही दप्तरी आढळून आलेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही काल पोलिसांमध्ये तशी फिर्याद दिलेली आहे. तर त्या फिर्यादीमध्ये संबंधित जे चार ज्यांचे प्रमाणपत्र आहे ते आणि जे दोन संशयित कर्मचारी आहेत त्यांच्या नावाने फिर्याद नोंदवण्यात आलेली आहे.